नमस्कार मंडळी, मी ऋषाली. माझा चॅनल Beauty Plus Collection पुन्हा एकदा तुमचे स्वागत आहे. आज खूप सुंदर असं जीन्सवरच्या टॉपचं tranding असं कलेक्शन बघणार आहोत. त्याचबरोबर मी तुम्हाला आज माहितीही सांगणार आहे की कुठल्या जीन्सवरती कोणता top छान दिसणार आहे. त्याचबरोबर खूप सुंदर एज ग्रुप प्रमाणे आपण कसा top वेअर केले पाहिजे ना हेही तुम्हाला सांगणार आहे. वेस्टर्न घालायला आवडतं, खूप स्टँडर्ड राहायला आवडतं, पण बिलकुल आपल्याला short top आवडत नाहीत किंवा क्रॉप top आवडत नाही, तर ते कशा पद्धतीने घालायचे याची पूर्णपणे माहिती मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेली आहे. चला तर मग कलेक्शन बघायला सुरुवात करण्याआधी शॉपचा ॲड्रेस मी तुम्हाला सांगते की आपलं जे शॉप आहे ते बारामतीमध्ये, पुणे जिल्ह्यातील बारामती येथे Beauty Plus Collection हे शॉपचं नाव आहे. शॉपचा ॲड्रेस असा आहे की J I tower, shop number L two, near Reliance petrol pump, Bhigwan road, Baramati हा आपल्या शॉपचा ॲड्रेस आहे. जर तुम्हाला शॉपला व्हिजिट द्यायची असेल तर तुम्ही शॉपलाही व्हिजिट देऊ शकता. त्याचबरोबर तुम्हाला ऑनलाईनच्या माध्यमातून मागवायचं असेल तर तुम्हाला ऑनलाईनच्या माध्यमातूनही मागवायला येऊ शकते, कारण की बुकिंग नंबर हा आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला असतो. जो पॅटर्न तुम्हाला आवडेल त्याचा स्क्रीनशॉट घ्यायचा आणि त्या नंबरवरती स्क्रीनशॉट पाठवून बुकिंग करून ऑर्डर करून घ्यायची. त्याचबरोबर पेमेंट केल्यानंतर पेमेंट डन हा मेसेज टाकायला विसरायचा नाही. रोज दुपारी आपण लाईव्हच्या माध्यमातून भेटत असतो, आज आपण blog च्या माध्यमातून भेटत आहोत, कारण खूप सुंदर अशा गप्पाही तुम्हाला मला मारता येतात. तुम्ही कोणी दिसत नाही, तुम्ही कोणी बोलत नाही, तरीही मला खूप छान वाटतं की blog च्या माध्यमातून माझ्या मैत्रिणींना प्रॉपर अशी माहिती देता येते. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की व्हिडिओच्या शेवटपर्यंत खूप सुंदर असं कलेक्शन दाखवणार आहे. त्याचबरोबर अगदी आत्ता नवीन आलेला पॅटर्न एवढा गोड आहे तो व्हिडिओच्या लास्टला मी दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग सुरुवात करूयात सुंदर अशा कलेक्शन बघायला. नंबर वन, आपल्याला थोडंसं असं युनिक काहीतरी हवं असतं. क्रॉप पण नकोय, जास्त लॉंग पण नकोय आणि थोडंसं जरा हटके असं घालायचं असतं. बऱ्याच जणींना खूप स्टँडर्ड असे छान असे पॅटर्न घालायला आवडत असतात, त्यांच्यासाठी हे खूप सुंदर असं कलेक्शन आहे. खूप गोड असा हा top आहे. याच्यामध्ये तुम्हाला खूप सुंदर असा हा विणलेला पॅटर्न दिलेला आहे. याच्यामध्ये तुम्हाला हा पूर्णपणे उलनचा पॅटर्न आहे, हा उलनमध्ये विणलेला पूर्णपणे हा पॅटर्न दिलेला आहे. याच्यामध्ये कलर्स पण अवेलेबल आहे. ज्यांना आवडतं त्यांनी याचा स्क्रीनशॉट काढून व्हॉट्सअपला पाठवा आणि मला याच्यातले कलर मागवा. याच्यामध्ये तुम्हाला सेम मॅचिंग अशी इनर वेअर जर का तुम्ही वेअर केली शॉर्टमध्ये आणि हा जर वरून top घातला तर खूप अतिशय सुंदर असा वाटणारा हा top आहे. हा जास्त क्रॉपही नाहीये आणि तुम्हाला जास्त लॉंगही येणार नाही. जर का तुम्ही हायवेस्ट जीन्स घालणार असाल तर हायवेस्ट जीन्सवरती हा top अतिशय सुंदर वाटतो. कॉलेज गोईंग असाल तर नक्कीच तुम्ही घेऊ शकता. खूप छान अशी तुमची फुल स्लीव्ह दिलेली आहे आणि ती स्लीव्ह जी आहे ती बलूनची दिलेली आहे. छान असा कलर आहे, याच्यामध्ये ग्रे आणि ब्लॅकचं कॉम्बिनेशन दिलेलं आहे. पुढचे जे तुमचे हे बटन्स आहेत ते ओपन होणारे आहेत, पूर्णपणे ओपन होणारे आहेत. त्याचबरोबर हा जो top आहे तो तुम्ही एखादा जॅकेट म्हणूनही यूज करू शकता किंवा हा डायरेक्टली असा top म्हणूनही तुम्ही घालू शकता. याची प्राइसही तुम्हाला अगदी रिझनेबल वाटणार आहे. याची प्राइस राहणार आहे पाचशे नव्याण्णव रुपये free shipping. Five hundred ninety nine rupees free शिपिंगमध्ये हा सुंदर असा पॅटर्न तुम्हाला बघायला मिळणार आहे आणि इतका युनिक असा वाटणारा हा पॅटर्न आहे, खूप रिच असा दिसणार आहे, एकदम तुम्हाला स्टँडर्ड असा लुक तुम्हाला या पॅटर्नचा मिळणार आहे.
चला तर मग पटकन ऑर्डर करून बुकिंग करून घ्या, उशीर बिलकुल करू नका मैत्रिणींनो. टी शर्ट घालायला आवडतात आणि अगदी बॉडी फिट हवाय, बिलकुल असा लूज नकोय असं बऱ्याच जणींना वाटतं. आत्ता सध्या ट्रेंड आहे की आपल्याला थोडासा प्लस साईजचे टी शर्ट घालण्याचा, तरीही बऱ्याच जणींना बॉडी फिट टी शर्ट आवडतात, कारण की त्यांची फिगर खूप सुंदर अशी स्लिम ट्रिम असते, त्याच्यामुळे त्यांना ते खूप आवडतात. त्या मुलींसाठी हा खूप गोड असा बॉडी फिट असणारा हा टी शर्ट आहे. याच्यामध्ये तुम्हाला साईज जे आहे ते मागाच्या याच्यामध्ये पण फ्री साईज आहे, प्लस साईजवाल्यांनी ते घ्यायचं नाहीये आणि हाही फक्त फ्री साईजवाल्यांसाठीच आहे, प्लस साईजवाल्यांसाठी नाहीये. कारण की खूप सुंदर अशी स्लीव दिलेली आहे, स्लीवला केवढं गोड असं मस्तपैकी तुम्हाला लेस दिलेली आहे. राऊंड नेक आहे, याच्यामध्येही कलर खूप भरपूर सुंदर आलेले आहेत. व्हॉट्सअपला कलर मागवा, कलर देईल. आणि खूप छान असा हा तुम्हाला हायवेस्ट जीन्सवरती जाणारा बॉडी फिट मधला हा तुमचा हा टी शर्ट राहणार आहे. हायवेस्ट जीन्सवरती हा तुमचा टी शर्ट तुम्हाला जाणार आहे. खूप गोड कपडा आहे, खूप गोड असं मटेरियल याचं राहणार आहे. याची प्राइसही खूप सुंदर राहणार आहे. याची प्राइस फक्त राहणार आहे two hundred ninety nine rupees free shipping. त्याचबरोबर हा खूप गोड असा तीन नंबरचा जो टी शर्ट आहे तो खूप गोड असा आहे, हा पण तुम्हाला हायवेस्टवरती जाणार आहे. प्लस साईजवाल्यांनीच हा मागवायचा नाहीये, तर हा फ्री साईजवाल्यांनी मागवायचा आहे. प्लस साईजपर्यंत हा बसणारा नाहीये. याच्यामध्ये तुम्हाला याची प्राइस तुम्हाला राहणार आहे. याच्यामध्ये कलर कॉम्बिनेशन्स पण मिळणार आहेत. Three hundred ninety nine rupees free शिपिंगमध्ये हा एवढा गोड असा पॅटर्न मिळणार आहे. पूर्णपणे तुम्हाला वरतीपर्यंत नेक येणार आहे, बॉडी फिट राहणार आहे आणि सिवलेस राहणार आहे. ज्या मुलींना खूप सुंदर असं स्टँडर्ड राहायला आवडतं, स्टँडर्ड लुक क्रिएट करायला आवडतो, त्यांच्यासाठी तीनशे नव्याण्णव रुपये फ्री शिपिंगमध्ये हा पॅटर्न तुम्हाला मिळणार आहे. केवढा गोड वाटतोय बघा पॅटर्न, आणि पूर्णपणे फुल स्ट्रेचेबल असणारा हा पॅटर्न आहे. फुल स्ट्रेचेबल आहे, दिसतोय तुम्हाला केवढा स्ट्रेच आहे, तेवढा स्ट्रेच तुम्हाला याच्यामध्येही येणार आहे. खूप सुंदर असा वाटणारा हा पॅटर्न आहे. तीनशे नव्याण्णव रुपये फ्री शिपिंगमध्ये हा तुम्हाला बसणार आहे. ज्यांची फ्री साईज आहे त्यांनी मागवा, म्हणजे medium large X L, medium large X L पर्यंत हा बसणार आहे. डबल एक्सेल वाल्यांनी नका मागवू, कारण की हा डबल एक्सेल वाल्यांना नाही बसणार आहे. खूप गोड आहे. ज्यांना लेडीजलाही आपल्या बऱ्याचशा घालायला आवडतात आणि मुली कॉलेज गोईंग असतात ना, त्यांनाही ते पॅटर्न खूप घालायला आवडत असतात. त्याचबरोबर हाही मुलींसाठीचाच टी शर्ट आहे. खूप गोड असा क्रॉप मधला टी शर्ट आहे, पण प्लस साईज पर्यंत तुम्हाला जाणार आहे. इथे तुम्हाला हा बॅगी सारखा बसत असतो आणि हा तुम्हाला क्रॉप मध्ये येत असतो. हायवेस्ट जीन्सवरती जाणारा हा टी शर्ट आहे. स्लीव याची फोल्ड मध्ये राहणार आहे, याची स्लीव फोल्ड मध्ये राहणार आहे. क्रेप्स मधलं मटेरियल राहणार आहे याचं. याचीही प्राइस खूप सुंदर आहे, तीनशे नव्याण्णव रुपये फ्री शिपिंग मध्ये. तीनशे नव्याण्णव रुपये फ्री शिपिंग मध्ये हा पॅटर्न मिळणार आहे. याचे कलर व्हॉट्सअपला मागवून घ्या, कलरही तुम्हाला मिळणार आहे. खूप गोड असा पॅटर्न आहे हा. डबल एक्सेल पर्यंत तुम्हाला जाऊ शकतो. डबल एक्सेल वाल्यांनीही हा तुम्ही ऑर्डर करू शकता. तीनशे नव्याण्णव रुपये फ्री शिपिंग. कलर्स फक्त तुम्ही मला व्हॉट्सअपला मागवा. आणि ज्या मुली खूप सुंदर अशा कॉलेज गोईंग आहेत आणि त्यांना खूप क्रॉप असं काहीतरी घालायला आवडत असतं, त्यांच्यासाठी हा गोड असा पॅटर्न आहे. केवढा सुंदर वाटतोय बघा, खूप गोड पॅटर्न आहे. याच्यामध्ये तुम्हाला कलर्स अवेलेबल राहणार आहेत आणि क्रॉप मधला आहे. याची स्लीव बघू शकता, बलून स्लीव्ज आहे, केवढी गोड स्लीव्ज दिलेली बघा.
मीडियम लार्ज एक्सेल पर्यंत हा बसणारा पॅटर्न आहे. एकदम क्रॉप मधला पॅटर्न आहे, फ्रॉक स्टाईल आहे खाली, एकदम क्रॉप मधला पॅटर्न आहे. हायवे जीन्सवरती जाणारा हा पॅटर्न आहे, पण क्रॉपमध्ये आहे. फ्रॉक स्टाईल असणार आहे. पुढे बांधायला तुम्हाला नॉट दिलेली आहे. याची प्राइस तुम्हाला राहणार आहे चारशे नव्याण्णव रुपये फ्री शिपिंग. चारशे नव्याण्णव रुपये फ्री शिपिंगमध्ये हा पॅटर्न तुम्हाला बसणार आहे. पुढच्या साईडला व्ही नेक दिलेला आहे, व्ही नेक पुढच्या साईडला दिलेला आहे. पॅटर्न खूप गोड आहे. एकदा तुम्ही स्क्रीनशॉट काढून व्हॉट्सअपला पाठवून घेऊन बघा, मगच तुम्हाला कळणार आहे कपडा क्वालिटी काय आहे. खूप सुंदर अशी कपड्याची क्वालिटी आहे आणि कपडाही तुम्हाला खूप छान असा हा मिळणार आहे. हा जो क्रेप्स मधला कपडा आहे, क्रेप सिक्स्टी सिक्स्टी या कपड्याला म्हणतात. खूप टिकणारा हा कपडा आहे. पॅटर्न पण खूप सुंदर असा आलेला आहे. हा जो पॅटर्न आहे हा प्रत्येकीला मिळणार आहे, कारण याच्यामध्ये तुम्हाला plus M medium to double X L पर्यंत साईज मिळणार आहेत. मीडियम टू डबल एक्सेल पर्यंत साईज मिळणार आहेत. कदाचित ट्रिपल एक्सेलची पण साईज येईल. एकदा व्हॉट्सअपला इन्क्वायरी करा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. ही जी स्लीव आहे ती थ्री फोर्थ तुमची राहणार आहे. शर्ट सारखा पॅटर्न दिलेला आहे पुढच्या स्लीवला, कारण शर्ट सारखी इथं पट्टी तुम्हाला दिलेली आहे. त्याचबरोबर व्ही नेक आहे आणि पूर्णपणे ऑल ओव्हर फ्रंटला तुम्हाला बटन स्टाईल दिलेली आहे, पण ओपन बटन नाही आहेत. बटन पण खूप छान असे दिलेले आहेत. कलर कॉम्बिनेशन सुंदर आहे. हे पण मटेरियल जे आहे ते क्रेप्समध्येच दिलेलं आहे. कलर पण याच्यामध्ये खूप सुंदर सुंदर आलेले आहेत. कॉलरला व्ही नेक अतिशय युनिक असं पॅटर्न दिलेलं आहे. कॉलरला व्ही नेक अतिशय युनिक असं पॅटर्न दिलेला आहे. याला अस्तरही आतल्या बाजूला तुम्हाला दिलेलं आहे. अस्तरही खूप गोड आहे. मटेरियलची क्वालिटीही खूप सुंदर आहे. सॉफ्टमध्ये असं मटेरियल आहे. याची प्राइस राहणार आहे चारशे नव्याण्णव रुपये free shipping. Four hundred ninety nine rupees free शिपिंगमध्ये बसणार आहे. हा जो पॅटर्न आहे हा तुम्हाला पूर्णपणे बॉडी फिट ज्या तुमच्या जीन्स येतात त्याच्यावरती तुम्हाला जाणार आहे. बॉडी फिट पेन्सिल बॉटम जो येतो त्याच्यावरती हा हा पॅटर्न तुमचा जाणार आहे. खूप गोड असा वाटणारा हा पॅटर्न आहे. चला, त्याचबरोबर खूप गोड असा युनिक असा पॅटर्न आहे. याची स्लीव जी आहे ती अगदी युनिक आलेली आहे. दिसतेय तुम्हाला केवढी गोड स्लीव आहे. याच्यामध्ये कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर दिलेले, पण स्लीव जी आहे ती अतिशय युनिक आहे. युनिक आणि वेगळा असा हा असणारा हा पॅटर्न आहे. मला ह्या स्लीवमुळे खूप आवडला, त्यामुळे मी पटकन खरेदी कर करायला गेल्यानंतर पटकन उचलला, कारण की मला हा खूप अतिशय युनिक वाटला. कारण की हा पॅटर्न मी हा स्लीवचा पॅटर्न माझ्या शॉपमध्ये नव्हताच पहिल्यांदा सेलिंग सेलिंगला फर्स्ट टाइम आलेला आहे. त्यामुळे अगदी बटरफ्लाय सारखा हा पॅटर्न आहे, पण बटरफ्लाय नाहीये पॅटर्न, हा खूप गोड आहे. छान असे फ्लॉवर दिलेले आहेत. सिम्पल सोबर पण अतिशय युनिक असं कलेक्शन आहे. सिम्पल सोबर आणि युनिक असं कलेक्शन आहे. खूप छान असं तुम्हाला खालच्या साईडलाही पॅटर्न दिलेला आहे. याच्यामध्येही तुम्हाला medium, large, X L, double X L, triple X L पर्यंत साईज मिळणार आहेत.
Medium, large, X L, double X L, triple X L पर्यंत साईज मिळणार आहे. त्याचबरोबर याची प्राइस तुम्हाला राहणार आहे चारशे नव्याण्णव रुपये फ्री शिपिंग. चारशे नव्याण्णव रुपये फ्री शिपिंगमध्ये प्राइस राहणार आहे. कॉटन रेऑनमधलं जे मटेरियल असतं, सॉफ्ट अगदी कॉटनमधलं मटेरियल आहे, तर तसं मटेरियल आहे. अगदी इचिंग न होणारं मटेरियल आहे. व्ही नेक आहे आणि युनिक असा पॅटर्न आहे. याच्यामध्ये कलर्स पण भरपूर दिलेले आहेत. खूप गोड असा ब्लॅक कलर आहे. टी शर्टमध्येच पॅटर्न असल्यासारखा आहे, पण हा टी शर्ट नाहीये. कपडा जो आहे तो अतिशय वेगळा आहे. अतिशय म्हणजे अतिशय वेगळा कपडा आहे. याच्यामध्ये तुम्हाला या कपड्याचं नावच नाही माझ्या लक्षात राहतंय की काय म्हणतात याला. मी बऱ्याच वेळा आठवण्याचा प्रयत्न करते. तुम्ही मला कमेंटमध्ये एकदा नक्की सांगू शकाल का या मटेरियलला काय म्हणतात. अगदी सिल्क आहे, अगदी सॉफ्ट आहे, अगदी पातळ आहे, खूप जाड नाही हा कपडा. खूप युनिक असा कपडा आहे. याची स्लीव तुम्हाला खूप सुंदर दिलेली आहे. याच्यामध्ये कलर्स खूप सुंदर दिलेले आहेत. थ्री डी प्रिंट सारखे याच्यामध्ये फ्लॉवरची डिझाईन याच्यावरती दिलेली आहे. हा तुम्ही कुठल्याही पॅन्टवरती घालू शकता, पण हा थोडासा लॉंगमध्ये येणार आहे. हा तुम्हाला क्रॉपमध्ये येणार नाहीये, हा थोडासा लॉंगमध्ये येणार आहे. तुमचा हिप एरिया जो आहे तो तुमचा पूर्णपणे झाकला जाणार आहे, इतका लॉंग हा तुमचा येणार आहे. ही बॅक साईड राहणार आहे, ही पुढची साईड राहणार आहे. त्याचबरोबर याची प्राइसही खूप सुंदर आहे, तीनशे नव्याण्णव रुपये फ्री शिपिंगमध्ये बसणार आहे. यात medium, large, X L, double X L size तुम्हाला मिळणार आहेत. Medium, large, X L, double X L याच्यामध्ये साईज तुम्हाला मिळणार आहेत. खूप गोड वाटणारा हा पॅटर्न आहे, बिलकुल सोडू नका. याच्यामधले कलरही खूप सुंदर आहेत. कलर हवेत तर तुम्ही व्हॉट्सअपला मागवून घ्या. सेम मटेरियल आहे, सेम प्राइस आहे, तीनशे नव्याण्णव रुपये फ्री शिपिंग. डिझाईन फक्त वेगळी आहे, पॅटर्न सेम राहणार आहे, डिझाईन फक्त वेगळी आहे. जो आवडतोय तो घ्या. याच्यामध्येही कलर आहेत, याच्यामधलेही कलर खूप सुंदर आहे, डिझाईनही खूप सुंदर आहे. तीनशे नव्याण्णव रुपये फ्री शिपिंगमध्ये हाही पॅटर्न तुम्हाला मिळणार आहे. मटेरियलचं नाव सांगायला कमेंटमध्ये नक्कीच विसरू नका, कारण खूप गोड असा कपडा दिलेला आहे. आजकाल या स्लीवची खूप जास्त असा ट्रेंड आहे ना, मुक्ताची सिरियलमध्ये तर नक्कीच ह्याचा ट्रेंड जास्तच आहे, कारण की बऱ्याचशा ब्लाऊजलाही हा स्लीव्ज भरपूर आलेले आहेत, त्यामुळे ह्या टॉपलाही आलेल्या आहेत. सिफॉनमधलं मटेरियल आहे, केवढा गोड पॅटर्न आहे. याच्यामध्ये तुम्हाला साईज फक्त मीडियम मिळणार आहे. याच्यामध्ये फक्त मीडियम साईज तुम्हाला मिळणार आहे आणि याची प्राइस राहणार आहे पाचशे वीस रुपये फ्री शिपिंग. पाचशे वीस रुपये फ्री शिपिंगमध्ये हा तुम्हाला इतका सुंदर असा पॅटर्न मिळणार आहे. स्लीवमुळे मला खूप आवडलेला पॅटर्न आहे हा. याला छान असं ब्रोच दिलेला आहे. पाचशे वीस रुपये फ्री शिपिंगमध्ये हा पॅटर्न तुम्हाला बसणार आहे. त्याचबरोबर खूप युनिक असा, ज्यांची प्लस साईज आहे त्यांच्यासाठी हा पॅटर्न दाखवते. खूप जाड असं मटेरियल आहे, एकदम जाड हेवी मधलं हे मटेरियल आहे, एकदम सॉफ्ट मटेरियल आहे. याच्यामध्ये तुम्हाला दोन्ही साईडला राऊंड नेक दिलेले आहेत. याच्यामध्ये साईज जी आहे ती तुम्ही, याची जी प्राइस तुम्हाला राहणार आहे ती राहणार आहे चारशे नव्याण्णव रुपये free shipping. Three four sleeves आहे, मी दाखवते ती थ्री एक्सेल साईज आहे. केवढा गोड पॅटर्न आहे बघा. तुम्हाला ही हिप लाईन तुमची पूर्णपणे झाकली जाणार आहे, एवढा खालीपर्यंत येणार आहे. सिम्पल सोबर पण कपडा क्वालिटी अतिशय उत्तम दिलेली आहे. हा तुमचा आतला अस्तर राहणार आहे. नेव्ही ब्लू कलर आहे, याच्यामध्ये कलर्स अवेलेबल आहेत. एकदम वेट आहे याला, कारण की कपड्याची क्वालिटी खूप छान आहे. हा कपडा जो आहे तो तुम्हाला क्रेप्समधलाच मिळणार आहे, पण हाय क्वालिटीचा कपडा मिळणार आहे. वर खूप सुंदर असा सिफॉनमधला मटेरियल असणारा हा स्लीव बघा, स्लीव्ह ह्याच्या खूप सुंदर दिलेले आहेत. स्लीवला घेरच एवढा सुंदर दिलेला आहे की वेअर केल्यानंतर अतिशय युनिक असा युनिक असा हा लुक तुम्हाला दिसणार आहे. खूप गोड असा पॅटर्न आहे. याच्यामध्येही तुम्हाला फोर एक्सेल पर्यंत साईज मिळणार आहे. कलर कॉम्बिनेशन पण खूप सुंदर असं दिलेलं आहे. याची प्राइस राहणार आहे पाचशे वीस रुपये फ्री शिपिंग. पाचशे वीस रुपये फ्री शिपिंगमध्ये हे जीन्सवरचा top तुम्हाला मिळणार आहे. अतिशय युनिक आणि सिम्पल ज्यांना घालायचे ना त्यांनी हा नक्कीच तुम्ही बुक करू शकता. याचा कपड्याची क्वालिटी पण अप्रतिम दिलेली आहे. अगदी बडपट नकोय, टिकल्या नकोय, काहीच नकोय, त्यांच्यासाठी हा खूप गोड असे. आजचं सगळंच कलेक्शन ज्यांना असं जास्त बडबट आवडत नाही ना त्यांच्यासाठीच आहे. खूप गोड असं आहे. तुमच्याकडे एखादी छोटी मुलगी असेल, कॉलेज गोईंग असेल, तिच्यासाठी हा खूप छान असा पॅटर्न आहे. किंवा खरंच एखादं कॉलेज गोईंग कोणी बघत असेल तर त्यांच्यासाठी खूप गोड असा हा, केवढी डबल लेअर असलेली ही स्लीव दिलेली आहे. डबल झालरची लेअर आहे. कपडा अतिशय उत्तम आहे. कपडा अतिशय उत्तम दिलेला आहे. कॉलर नेक याच्यामध्ये दिलेला आहे. पुढच्या साईडला तुम्हाला बटन दिलेले आहेत. बटन झाकण्यासाठीही वरती एक पट्टी खूप गोड दिलेली आहे. याच्यातले कलरही खूप सुंदर आहेत. याच्यामध्ये तुम्हाला फक्त आणि फक्त एल साईज मिळणार आहे आणि याची प्राइस तुम्हाला राहणार आहे सातशे तीस रुपये फ्री शिपिंग. सातशे तीस रुपये फ्री शिपिंग हे तुम्हाला मिळणार आहे, कारण इम्पोर्टेड कपडा आहे हा. इम्पोर्टेड कपडा असल्यामुळे कपड्याची क्वालिटी अप्रतिम आलेली आहे, त्याच्यामुळे हा तुम्हाला मिळणार आहे सातशे तीस रुपये फ्री शिपिंग. पूर्णपणे आतल्या साईडला तुम्हाला अस्तरही मिळणार आहे, याच्यामध्ये कलर्सही मिळणार आहेत. आहे की नाही युनिक असा पॅटर्न? त्यासाठीच म्हणलेलं व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. युनिक आणि वेगळा असा पॅटर्न तुम्हाला दाखवणार आहे. जसा व्हिडिओमध्ये दिसतोय त्याहीपेक्षा सुंदर तुम्हाला हातात आल्यानंतर हा पॅटर्न दिसणार आहे. खूप गोड वाटणारा हा पॅटर्न आहे. प्रत्येकीने घ्यावासा असं मला वाटतो, कारण की कॉलेज गोईंगच्या मुलींसाठी ते खूप गोड वाटणारा पॅटर्न आहे. कारण त्याच्यामध्ये मी फक्त आता एल साईज आणलेली आहे, कारण की बघूयात म्हटलं किती मैत्रिणींना आवडतोय, त्याच्यासाठी फक्त एल साईज वाल्यांसाठीच तो पॅटर्न फक्त आता आणलेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला विसरायचं नाही. ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करायला विसरायचं नाही, कारण की एकवीस जूनपर्यंत आपल्याला टेन के सबस्क्रायबर कंप्लीट करायचे आहेत मैत्रिणींनो. त्यासाठी तुमचं सहकार्य तर आहेच आहे, पण ज्या नवीन माझ्या मैत्रिणी बघतात त्यांनी सबस्क्राईब करा आणि मगच व्हिडिओ बघा, कारण सबस्क्राईब करणं हे सभासत्व घेण्यासारखं आहे. सभासत्व घेणं हे आपल्याकडे फ्रीमध्ये असतं YouTubeवरती, त्यामुळे कुठल्याही प्रकारचे चार्जेस पडत नाही. त्यामुळे फ्रीमध्ये असल्यामुळे लाईक शेअर सबस्क्राईब करायला काहीच हरकत नाही. चला तर मग भेटूयात नंतरच्या blog मध्ये. त्याचबरोबर आपण नवीन कलेक्शन घेऊन रोज भेटत असतो, तर रोजचा दुपारचा दोनचा लाईव्ह अजिबात मिस करू नका. लाईव्हलाही तुम्ही नक्की जॉईन करत जा. ज्या माझ्या मैत्रिणी व्हिडिओ बघत असतात त्यांनी शेअरिंग करायलाही विसरू नका. तुम्ही शॉपमध्ये आल्यानंतरही तुम्हाला खूप सुंदर असं कलेक्शन बघायला मिळत असतं. त्याचबरोबर आपण ब्लॉगच्या लाईव्हच्या माध्यमातून तुम्हाला ऑनलाईनच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचत असतं.
आपल्याकडचं जे कलेक्शन असतं ते जर का थोडं जरी तुम्हाला डिफेक्ट निघालं तरी ते आपण रिटर्न घेऊन तुम्हाला त्याला रिप्लेसमेंट आपण देत असतो. पण डिफेक्ट निघालं तर कुठल्याही प्रकारचं डिफेक्ट निघत नसतं, चेक करूनच आपण प्रॉपर पॅटर्न पाठवलेले असतात. चला तर मग भेटूयात.